नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बाबळी ही हात जोडून कबीरला म्हणत असते की डोंगरवाडीला आलात, त्यामुळे जावाईचा जो काही मान असेल तो तुम्ही घेतलाच पाहिजे. तुमचे जे काही असेल आणि सत्याचं जे काही क्रांती असेल ते आता बाजूला, पण तुम्ही तुमच्या स्वागतासाठी प्लीज घरी चला, कारण गावात नाहक चर्चा होते. सत्यासुद्धा कबीरला हात जोडून घरी चला म्हणत असतो. तर कबीर म्हणतो की मला ते जमणार नाही. तर बाबळी लगेच त्याच्या पाया पडते, घरी चला असे ती कबीरला म्हणू लागते. तर कबीर म्हणतो की गुंजाची आई प्लीज असे काही करू नका. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा दोन दिवस तरी घरी चला, इथे सर्वांना माहिती आहे की तुम्ही कशासाठी आलात, पण ती सुद्धा माझी आई आहे, मी आईला ओळखते, जावई आहे म्हणून ती तुमच्या पाया पडले आणि आणि जर का तिच्या जीवाने घोर धरला तर धरणी मध्ये जायला सुद्धा ती कमी पडणार नाही. म्हणून गुंजा सुद्धा कबीरला हात जोडते आणि परत तुम्ही डोंगरवाडीला येणार नाही, हे शेवटचं तुमचं डोंगरवाडीला येणं आहे, म्हणून तुम्ही प्लीज घरला चला असे गुंजासुद्धा कबीरला आग्रह करू लागते. तेव्हा कबीर तयार होतो. तर लगेच सत्या खुश होऊन जे त्याचे सहकारी असतात त्यांना ती म्हणजे फुलांनी सजवलेली अशी मस्त कबीरला बसण्यासाठी खुर्ची समोर घेऊन यायला सांगतात. तर तिला पूर्णपणे लाकडं बांधलेले असतात. तर कबीर म्हणतो की आता हे काय आहे. तेव्हा सत्या म्हणत असतो की तुम्ही डोंगरवाडीचे जावई आहात आणि ही इथली रीतच आहे, त्यामुळे तुमच्या स्वागतासाठी तुम्हाला इथे बसावेच लागेल. तर सत्या आणखीन म्हणतो की तुम्ही डोंगरवाडीचे जावई तर आहातच, परंतु गुंजा आमच्या काळजाचा तुकडा आहे. तेव्हा कबीर म्हणतो की हे जरा आतीच होते. तेव्हा बाबळी हात जोडते आणि जावई बापू ही डोंगरवाडीची रीतच आहे आणि ती त्या खुर्चीवर कबीरला बसायला सांगते. तर सत्या कबीरच्या हाताला धरतो आणि त्याला खुर्चीवर बसवतो. तर सत्याचे सहकारी ती खुर्ची उचलतात आणि सनई चौंगड्या पिपण्या अशा सर्व काही वाजत गाजत कबीरच्या अंगावर सर्वजण हे आनंदाने फुले फेकू लागतात. तर कबीर रागाने गुंजाकडे बघत असतो. गुंजाला मात्र खूप हसू येत असते. कबीर गुंजाला खुणावून हे काय आहे असे बोलत असतो. तर गुंजा काही नाही असे सांगून हसू लागते आणि कबीरचे मस्त असे स्वागत चालू असते. गुंजा आणि गावातील बायका बाबळी ह्या सर्व फेर धरून ग कबीरच्या त्या मिरवणुकीपुढे म्हणजे वरातीपुढे नाचू लागतात. तर आणि मायाचा जो माणूस असतो तो हे सर्व बघत असतो आणि तो अंकत आपल्या मोबाईलमध्ये ते सर्व फोटो काढत असतो. तर सत्याचा सहकारी जो सध्या असतो तो त्याच्या माणसाला फोन करून सांगतो की सत्याच्या जावईची वरात निघलेली आहे आणि पोलीस इकडे जराही जरी दिसले तुला तर लगेच मला कॉल करून सर्व काही सांग. सत्याच्या जीवाची जबाबदारी आपल्यावर आहे, कारण सत्याने आपल्यासाठी आयुष्य हे पणाला लावले, त्यामुळे लगेच काही चाहूल लागली तर मला कळव असे बोलून तो फोन ठेवतो. त्यानंतर जो अंकत हा फोटो काढत असतो तर कबीरचे लक्ष त्याकडे जाते. तर अंकत लगेच तेथून पळ काढतो. कबीरला मात्र काही खाली उतरता येत नसते आणि वाजत गाजत शेवटी गुंजाच्या घरापर्यंत ती वरात येऊन पोहोचलेली असते. तेव्हा बाबळी म्हणते की जावई बापू या खाली उतरा, मी तुमच्या स्वागताची तयारी करते. तेव्हा कबीर म्हणतो की या सर्वाची काय गरज, आता मी आलोच आहे ना. तर बाबळी म्हणते की अहो आमच्या गावची रीतच आहे आणि ती घरात जाते आणि औषणाचे ताट घेऊन येते आणि गुंजाला म्हणते की तू सुद्धा ये, जावई बापू सोबत उभी राहा. तर गुंजा येऊन शेजारी उभी राहते. तेव्हा ती कबीरला म्हणते की जावई बापू पायातील बूट काढा, मला जरा तुमच्या पायावर पाणी टाकायचे. तेव्हा बाबळी गुंजा आणि कबीरचे औषण करते. तर ते दोघे आतमध्ये जायला निघतात. तर बाबळी म्हणते की गुंजा थांब आणि जावई बापांना तू हा पेढा भरव. तेव्हा कबीर तर गुंजाकडे बघू लागतो आणि गुंजा कबीरकडे. तेव्हा सत्या सत्या म्हणतो की गुंजा घे ना आणि पोटात आमच्यासुद्धा आग पडलेली आहे, तू अगोदर जावई बापूंना पेढा भरव म्हणजे आम्हाला खायला भेटेल. बाबळी म्हणते की अगं गुंजा भरव ना पेढा जावई बापूंना. तेव्हा गुंजा ही कबीरकडे बघत तो पेढा त्याला भरवत असते. मात्र अंगद हा सर्व फोटो काढून घेतो. गुंजाने पेढा भरवल्यानंतर बाबळी ही कबीरला म्हणते की जावई बापू आता तुम्ही गुंजाला पेढा भरवा. तेव्हा गुंजा म्हणते की आई हे असं काय करते, हे सर्व आमचं शहरामध्ये झालेले आहे आणि सत्यदादाला सुद्धा आता भूक लागली, त्यामुळे तू जरा आवरून घे. सत्या म्हणतो की काही नाही, मी थांबण्यासाठी तयार आहे आणि ही रीतच आहे की जावई बापूंनी तुला पेढा भरवण्याची. तेव्हा कबीर पेढा घेतो आणि गुंजाला भरवतो. तर अंकतने गुपचूप तो सुद्धा फोटो काढून घेतलेला असतो. कबीर आणि गुंजा आतमध्ये जायला निघणार तेच लगेच कडवाजी समोर येते आणि लगेच कबीरला कडवाजीला बघून डोंगरवाडीला जर समजलेत की तू दुसऱ्या मुलीबरोबर लग्न करतोय तर ते हातात कोयते घेऊन तुझ्या भोवती उभे राहतील, हे सर्व बोलणे कडवाजीचे त्याला आठवते. तेव्हा कडवाजी ही कबीरकडे बघू लागते आणि डोक्याला हात लावत म्हणते की याला तर मी कुठेतरी बघितलेले आहे आणि कडवाजीला ते आठवते आणि याला मी शहरात बघितले असे सांगते. तर कबीर गुंजा खूप घाबरतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो अगं ए म्हातारे, तो आपला जावई आहे, तू त्याच्याकडे का बघते? तेव्हा कडवाजी म्हणते की ह्या बाबाचं तर शहरामध्ये लग्न आणि शहरात लगीन असे बडबडू लागते. तर सत्या म्हणतो की तोच आहे हा. तेव्हा कबीर मनात कडवाजीकडे बघत म्हणतो की कडवाजीने जर आता तोंड उघडले असते तर काय झाले असते. गुंजा आणि माझी बाजूसुद्धा कोणी ऐकून घ्यायला तयार नसते, पण जे होईल ते होईल, हा चॅप्टर मी आता येथेच संपून जाईल, असे माझा जीव गेला तरी चालेल. त्यानंतर इकडे अंगद एका ठिकाणी येतो आणि मायाला कॉल करतो. तर मात्र गाडीत बसून बाहेर चाललेली असते, तेवढ्यात अंगदचा कॉल येतो. तेव्हा अंगद म्हणतो की मॅडम मी बोलतो. तर एकमेकांचा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आवाज काही एकमेकांना ऐकू येत नसतो. अंगद म्हणत असतो की येथे कबीर आणि गुंजाचं, तर माया म्हणते की अरे कबीर आणि गुंजाचं काय, हॅलो हॅलो करत असते, पुढचा आवाज तिला काही ऐकू येत नसतो. अंगद सांगू लागतो की येथे त्यांच्या लग्नाचे विधी चालू आहेत, मात्र मायाला हे काही ऐकू गेलेले नसते.
रेंज नसल्यामुळे काहीच ऐकायला येत नाही. तर अंगद फोन कट करतो. तर माया रागवते, कसल्या अडाणी गावामध्ये हा जाऊन बसलाय, तेथे रेंजसुद्धा नाही. त्यानंतर इकडे कबीर आणि गुंजाला आतमध्ये घेतात. तर बाबळी म्हणते की दृष्ट लागण्यासारखा मला जावई मिळाला, म्हणून ती कबीरची दृष्ट काढते. तर कबीर खुश होऊन हसतो. तर त्याचे लक्ष कडूआजी समोर जाते. कडूआजी मात्र रागाने कबीरकडे बघत असते. तर कबीर गुंजाकडे बघू लागतो. तेव्हा तेथे एक मुलगी उभी असते आणि ती गुंजाला ढकलत धक्का देते. तर कबीरकडे लोटते आणि हसू लागते. त्यानंतर बाबळी ही औषधाचे ताट घेते आणि कडूआजीच्या हातात देत म्हणते की नात जावायला तू व्यवस्थित ओवाळ. तेव्हा कडूआजी हातामध्ये ते औषधाचे ताट घेते आणि रागानेच कबीरकडे बघत आणि तिला गुंजाचे आणि कबीरचे लग्न सगळं जिने कसे लावून दिले होते जबरदस्तीने ते सर्व आठवते. तेव्हा कबीर आणि गुंजाचे औषणच करत असते आणि मोठ्याने असे म्हणते की मला सर्व काही आठवले. तर गुंजा ही कबीरचा हात पकडते आणि म्हणू लागते की मला सर्व काही आठवले आणि डोंगर कपारी दऱ्यामध्ये मी यांचे लग्न लावून दिले होते. हातामध्ये आणि भाले ठेवून काही माणसं उभी होते. तर पुढे कडू आजीला जेव्हा शहरात तिला गुंजा भेटली होती आणि तिच्या कपाळावर तिने हिसक्याने कुंकू भरले होते हे सुद्धा क्षण आठवते. आणि ही पोर असा शब्द जेव्हा म्हणते तेव्हा बाबळी म्हणते की अगं ही तुझी नात आहे. तुलसाका सुद्धा म्हणते की अगं तुझी नात. तेव्हा लगेच कडू आजी मागे वळून बाबळीच्या चेहऱ्यावरून मायेने असा हात फिरवते आणि तू माझी पोर आहे असे प्रेमाने म्हणते. तर बाबळीला खूप आनंद होतो. इतक्या दिवसातून तू मला इतक्या प्रेमाने पोर म्हटलीस असे ती गु कडू आजीला म्हणते. तेव्हा सत्य म्हणतो की जावई बापूचा पायगुण की ह्या म्हाताऱ्याची परत याददाश्त परत आली. तेव्हा ती परत आठवण्याचा प्रयत्न करू लागते. तर गुंजा म्हणते की अगं कशाला काही आठवते, डोक्याला ताण करते. तेव्हा कडूआजी तिला गप्प बसवते. कडूआजी म्हणू लागते की हा पत्रकार आणि पत्रकार असे बोलता बोलता ती लगेच बेशुद्ध पडते. तर लगेच सत्या म्हणतो की मी जातो आणि तिच्यासाठी काहीतरी औषधं घेऊन येतो म्हणजे हिला बरं वाटेल. तेव्हा लगेच गुंजा म्हणते की तुला तर सगळ्यांची पडलेली असते, कशाला हिच्यासाठी औषध उपचार करतो, ही नाहक बडबड करत असते. तर सर्वजण बाहेर जातात. गुंजा आणि कबीर एकटेच रूममध्ये असतात. तर लगेच गुंजा म्हणते की साहेबा त्या म्हातारीची याददाश्त जर परत आली तर काय करायचे. तेव्हा कबीर म्हणतो की गप्प बस, मूर्खासारखं काही बडबड करू नको. आणि गुंजा खूप टेन्शनमध्ये येतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजाला म्हणत असतो की काय फालतूगिरी ह्या तुमच्या विधी आहेत आणि काय तर म्हणी त्या वेण्या सोडा, असे फालतूगिरी विधी मला नाही जमणार. मी कसले विधी असू शकतात. तेव्हा गुंजा म्हणते की येथील लोकांच्या त्या भाबड्या कल्पना आहेत. तर कबीर रागाने म्हणतो की जबरदस्तीने लादलेल्या नात्यासाठी मी का विधी करायचा. तेव्हा गुंजा हात जोडते आणि मी तुमच्यासाठी तुमच्या घरामध्ये मोलकरीण असल्यासारखं नाटक, मग आता तुम्हाला साठी माझा नवरा असल्याचं नाटक करावे लागेल.
तर गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघू लागतात. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.